देवकेवाडी गावच्या हद्दीत आणि जंगल परिसरात दोन गावठी दारू तयार करणाऱ्या हातभट्टीवर भुदरगड पोलिसांनी छापा मारला. या छाप्यात दारूच्या कच्च्या रसायनासह सुमारे 1.25 लाख रुपयांचा मुद्देमाल नष्ट करून तिघा जणांवर पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. भुदरगड तालुक्यातील देवकेवाडी इथं जंगलात गावठी हातभट्टीची दारू काढून तालुक्यात विक्री केली जाते. याबाबतची गोपनीय माहिती पोलीस निरीक्षक सचिन पाटील यांना मिळाली होती. त्यानुसार त्यांनी छापा टाकून 78,000 रुपयांचं 1509 लिटर रसायन, जळाऊ लाकडं, प्लास्टिकची घागर असा सुमारे 91,300 रुपयांचा मुद्देमाल नष्ट केला. या प्रकरणी विनायक बाजीराव पोर्लेकर, दीपक बाजीराव पोर्लेकर यांच्यावर गुन्हा दाखल केलाय. दुसरीकडे गावच्या स्मशान शेडच्या बाजूला सुरू असलेल्या गावठी दारू हातभट्टीवरही छापा टाकून 23,500 रुपयांचं 450 लिटर रसायन, प्लास्टिक घागरी, लाकडं पोलिसांनी नष्ट केली. या प्रकरणी विजय एकनाथ एरम यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. या कारवाईत सुमारे 1.25 लाखांचा मुद्देमाल नष्ट केल्यानं तालुक्यातील गावठी हातभट्टीवाल्यांचे धाबे दणाणले आहेत.